गणेश बाप्पांचे विसर्जन सुरळीत पार पडावे याकरिता शहरात विसर्जन विहिरी, कृत्रिम तलाव, दर्गा चौक, कांचनवाडी, जालान नगर, शिवाजीनगर, राजीव गांधी मैदान, एन बारा येथे महानगरपालिकेच्या वतीने तयार करण्यात आले. शहरातील अनेक गणेश भक्तांनी शहरातील विविध मूर्ती संकलन केंद्रांमध्ये आपल्या गणरायांच्या मूर्त्या महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या हाती दिल्या. जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मूर्ती विसर्जनाकरता गणेश भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या विसर्जन प्रसंगी पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. डीसीपी नितीन बगाटे व पीआय निर्मला परदेशी यांनी गणेश विसर्जनानिमित्त कोणताही अप्रिय प्रकार घडू नये याकरिता विशेष परिश्रम घेतले.
मंडळाचे पदाधिकारी या सगळ्या क्रीडा मंडळाची स्थापना सन एकोणीसशे बासष्ट मध्ये पारसिंगपुरा या जुन्या पारसिंगपुरा या गावात झाली. ऐतिहासिक मंडळाने दरवेळेस काही ना काही एक ऐतिहासिक पर्व घडत असतो. यावेळेस आम्ही महिला सशक्तीकरणावर जोर दिलेला होता. त्यात आम्ही महापालिकेचा जो बलात्कार होता, तो बनवण्याचा प्रयत्न केला. पण महिला सशक्तीकरणावर आमचा जोर होता यावर. आणि जो बिबट्याचा वावर जो सोशल मीडियावर फेक प्रचार झाला मागच्या तीन महिन्यापासून चालू होता आपल्या मराठवाड्यात, तो आम्ही त्याच्यावर भर दिला. आणि तो सोशल मीडियावर जो बलात्कार बलात्काराचे व बिबट्याचे जे प्रकार चालू होते तो आम्ही दर्शविले होते.
आता असा बाप्पा चालले, आता विसर्जन होत आहे. फार असं दुःख वाटतंय.
दुःख वाटतंय, जड अंतःकरणांनी बाप्पाला निरोप देतोय आम्ही.
जड अंतःकरणाने आम्ही आता विसर्जन करतोय. आता घरी असं एकदम शुकशुकाट वाट- वाटतोय. सर्वांना सुखी ठेवा.
पुढच्या वर्षी चांगलं सरकार घेऊन या, स्थिर सरकार आणि उत्तम सरकार घेऊन या.
पुढच्या वर्षी
बस, सगळे जे विघ्न आहेत ते सगळे हारून घ्या आणि परत Maharashtra त सुबत्तता येऊ द्या.
दुष्काळ मिटवा.
आम्ही हे सांगणार, गणपती बाप्पांचे जे दहा दिवस होते खूप लवकर गेले असं वाटलं. दोन दिवसातच गणपती बाप्पा चालले. येताना जी रौनक होती ती आता मायुसी झालेली आहे. तर अ, गणपती बाप्पांना नमस्कार करून सांगतो की सगळ्यांचं अ, भलं करो, सगळे खुश राहो, आरोग्य दायी राहो. गणपती बाप्पा.
बाप्पाच्या याच्यात आनंद येतो, उल्हास येतो. अशीच मजा पुढे पण येईल अशी सर्वांना हे आणि सर्व सुख सुख समृद्धी येईल अशी सर्व देवाकडे प्रार्थना.
अतिशय आनंदाच्या आणि शांततेच्या वातावरणामध्ये आजचं गणेश विसर्जन पार पडलेलं आहे. बारा वाजले, वाद्य संपलेलं आहे. जे गणेश भक्त ते त्यांचे वाहन आता विसर्जनासाठी घेऊन चालले आहेत आणि दिवसभर अगदी शांततेच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये ढोल आणि पारंपरिक वाद्याच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच गणेश भक्तांनी आपली मिरवणूक साजरी केलेली आहे. त्याबद्दल मी पोलीस स्टेशन सिटी चौक आणि पोलीस आयुक्तालयातर्फे त्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि पुढील याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देते.
मॅडम, गणेश उत्सव.
खरोखरच पोलीस प्रशासनासाठी गणेश उत्सव हा सगळ्यात मोठा बंदोबस्त मानला जातो आणि आज छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातील सर्व आमचे अंमलदार, आमचे अधिकारी यांनी फील्डवर राहून चोखपणे हा बंदोबस्त पार पाडलेला आहे. निर्विघ्नपणे अतिशय आनंदात आणि उत्साहाच्या भरात पूर्ण जी मुख्य मिरवणूक होती आपली या शहरातली ती अतिशय चांगल्या प्रकारे उत्तमरित्या पार पाडलेली आहे. आणि ठीक सर्व गणेश मंडळांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचे खूप चांगले सहकार्य केले, त्या त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. इथे सर्व गणेश मंडळांनी ठीक बा रात्री बारा वाजता प्रशासनाने घालून दिलेल्या निर्बंधांनुसार त्यांनी सगळे आपले वाद्य, ढोल, ताशे वगैरे आणि इतर स्पीकर बंद केलेले आहेत आणि हळूहळू जे उरलेले गणेश आहेत ते विसर्जनासाठी जात आहेत.
सर, मुस्लिम बांधव.